पितृपक्ष सुरू झाला आहे आणि यावेळी आपण आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्धकर्म आणि दान करतो, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद मिळावा. आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. यंदाचा पितृपक्ष सात सप्टेंबरपासून सुरू होत आहे. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतानुसार दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्या तिथीला संपतो. वास्तुशास्त्रामध्ये पितृपक्षाशी संबंधित काही खास उपाय सांगण्यात आले आहेत, जे पितृपक्षाच्या काळात केल्यास व्यक्तीला पितरांचा आशीर्वाद मिळतो, तसेच इतर अनेक फायदे होतात आणि जीवनात सुखसमृद्धी नांदते. या दिशेला पूर्वजांचा फोटो लावा. बहुतेक घरामध्ये त्यांच्या पूर्वजांचे फोटो लावतात, जे लावणे चुकीची गोष्ट नाही, पण जर हे चित्र किंवा फोटो घरात चुकीच्या दिशेने लावले तर त्याचा नकारात्मक परिणाम घरावर आणि तिथे राहणाऱ्या लोकांवर होतो. वास्तूनुसार पितरांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा सर्वात शुभ मानली जाते. याशिवाय पूर्वजांचे फोटो अशा ठिकाणी लावू नका जेथे ये जा करताना लोकांची आणि तुमची नजर त्यावर पडेल, हेही लक्षात ठेवावे. घरामध्ये या ठिकाणी वडिलांचे फोटो लावू नका. घरामध्ये चुकीच्या दिशेला पितरांचे चित्र लावण्याने वास्तुदोष निर्माण होतात. पितरांसोबत देवताही नाराज होतात. त्यामुळे घरातील सदस्यांच्या जीवनात कलह निर्माण होतो आणि सुखसमृद्धी राहत नाही. याशिवाय हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की आपल्या झोपण्याच्या खोलीत, पूजाघर आणि स्वयंपाकघरात पूर्वजांची चित्रे कधीही ठेवू नयेत. या ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे वास्तुशास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. पितृपक्षात हे काम रोज करावे. पितृपक्षात दररोज सकाळी मुख्य गेटवर जल अर्पण करावे. त्याचबरोबर संध्याकाळी दिवा दक्षिण दिशेला लावावा. वास्तुशास्त्रानुसार पितरांना प्रसन्न करण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा आणि रोज सकाळी मुख्य दरवाजात पाणी टाकावे. पितृपक्षात हे काम करू नये. पितृपक्षात केस कापू नयेत. असे करणे वज्र मानले जाते. घरात कोणतेही नवीन काम किंवा शुभ कार्य आयोजित करू नये. असे केल्याने पितरांना राग येतो. असे केल्याने वडिलांना आनंद होतो. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मणांना भोजन देण्याचा नियम आहे. संपूर्ण सात्विक आणि धार्मिक विचार असलेल्या ब्राह्मणांनाच भोजन दिले पाहिजे. पितृपक्षात पशुपक्ष्यांना अन्नपाणी दिल्याने विशेष लाभ होतो. त्यांना अन्नदान करून पितर तृप्त होतात.